नमस्कार मंडळी, आपल्या घरात रोज असं होतं की रात्रीचा भात हा थोडा ना थोडा शिल्लक राहतोच. तर थोडा राहिलेला भात असेल तर आपण काय करतो, फोडणी देऊन खातो किंवा तो भात गरम करून वरणसोबत आमटीसोबत खातो. तर अशीच मी इथे रात्रीचा शिल्लक राहिलेल्या भाताची रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे मी रात्रीचा शिल्लक राहिलेला भात एक वाटी घेतलेला आहे. यामध्ये अर्धी वाटी दही टाकायचं आहे आणि याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट बनवताना पाण्याची आवश्यकता लागली तर ते देखील थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आता हे बनवलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरचं भांडं खंगाळून यामध्ये टाकून घेऊयात. आता यामध्ये मी एक छोटी वाटी बारीक रवा टाकून घेतलेला आहे. हा रवा आपण नॉर्मली जे उपीट बनवतो घरामध्ये तो रवा वापरलेला आहे. मोठा रवा वापरू नका, नाहीतर शिजण्यासाठी वेळ लागेल. अशाच पद्धतीने तुम्ही बारीक रवा इथे टाकून छान असं फेटून घ्या. तर मी हे छान असं फेटून घेतलेलं आहे दोन मिनिटे. आता हे मिश्रण आपल्याला जवळजवळ दहा मिनिटे भिजत ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण छान असं भिजलेलं आहे, म्हणजे यामधले जे रवा आहे तो छान असा फुललेला आहे. आता पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊयात. मसाल्यामध्ये इथे मी एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे, एक चमचा साखरेची पूड टाकून घेतलेली आहे, त्याचसोबत एक चमचा मिरची आणि आल्याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता ही छान अशी मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची हवी आहे. आता यामध्ये आपण एक तडका देऊन घेणार आहोत. याकरिता थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा मोहरी जिरे टाकून घ्यायचे, त्याचसोबत थोडीशी हिंग टाकून घ्यायची आणि काही कढीपत्त्याची पाने टाकून छान असं तडतडवून घ्यायचं. आता हे तडतडल्यानंतर हा गरम गरम तडका आपल्याला या मिश्रणात टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. आपण हा तडका टाकल्यामुळे आपल्याला हे ढोकळे खाताना याच्यासोबत कोणतीही चटणी वगैरे काही सुद्धा लागणार नाही, आपण असंच हे खाऊ शकतो. आता आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. पण त्याआधी इथे पहा मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटला थोडंसं तेल लावून छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याचसोबत पाणी गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे गॅसवरती. पाण्याला उकळी आल्यानंतर आपलं जे मिश्रण होतं त्या मिश्रणामध्ये एक चमचा इनो टाकून घ्यायचा आहे. तर माझ्याजवळ इथे लेमन फ्लेवरचं इनो नव्हतं किंवा खाण्याचा सोडा देखील नव्हता, त्यामुळे इथे मी कोको कोला फ्लेवरचं इनो टाकून घेतलेलं आहे. त्यामुळे त्याचा कलर थोडासा वेगळा आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. दोन मिनिटे एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आता हे बेटर आपल्याला तेल लावलेल्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं आपलं बेटर फुललेलं आहे. हे लगेच आता वेळ न घालवता प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि प्लेट थोडंसं टॅप करून घ्यायची आहे आणि लगेचच उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला ही प्लेट ठेवून द्यायची आहे.
पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला ही सगळी प्रोसेस लगेच करून घ्यायची आहे. आता झाकून मीडियम फ्लेमवरती पंधरा मिनिटे आपल्याला छान असा हा ढोकळा शिजवून घ्यायचा आहे किंवा हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही ते पाहू शकता छान आपलं हे मिश्रण शिजलेलं आहे. यामध्ये आता चमचा इन्सर्ट करून तुम्ही बघू शकता, जर चमचा क्लीन निघाला तर समजायचं आपलं हे व्यवस्थित शिजलेलं आहे आणि जर का थोडं जर बेटर या चमच्याला लागत असेल तर पुन्हा पाच मिनिटे तुम्ही हे शिजवून घेऊ शकता. तर पाहू शकता मस्त इथे आपला ढोकळा बनवून तयार झालेला आहे. कट करून घेऊयात. थंड झाल्यानंतरच पूर्णपणे कट करून घ्या आणि या हा ढोकळा खाताना कोणतीही चटणी वगैरे आपल्याला लागत नाही, कारण की आपण या मिश्रणामध्ये ऑलरेडी साखर मीठ घालून घेतलेलं होतं, त्यामुळे काहीसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायची गरज लागत नाही किंवा कोणताही तडका द्यायची गरज लागत नाही. ऑलरेडी आपण यामध्ये तडका टाकून घेतलेला आहे. तर अगदी जाळीदार असा हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. फक्त यामध्ये मी कोको कोला फ्लेवरचं इनो टाकलेलं होतं, त्यामुळे थोडासा कलर बदललेला आहे. तुम्हाला जर ढोकळ्यासारखा कलर हवा असेल तर तुम्ही यामध्ये हळद देखील टाकून घेऊ शकता. अगदी छान आणि भन्नाट ही रेसिपी लागते. तर नक्कीच एकदा शिल्लक राहिलेल्या भातापासून ही रेसिपी बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.